Audio Jungle. Audio Jungle.
प्रभाग चारमध्ये भाजपच्या चारही उमेदवारांना मतदारांचा भक्कम पाठिंबा, प्रचार सभेला तुफान गर्दी. प्रभाग क्रमांक चारमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली असून उमेदवार निरंजन आवटी यांच्या झंझावाती प्रचाराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. नुकत्याच झालेल्या प्रचार सभेला तुफान गर्दी उसळली होती. या सभेत निरंजन आवटी यांच्यासह अपर्णा शेटे, विद्याताई नलवडे आणि मोहन वाटवे हे चारही उमेदवार उपस्थित होते. विशेष म्हणजे सर्व धर्माच्या लोकांचा आणि विविध समाज घटकातील मतदारांचा या चारही उमेदवारांना भक्कम पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. वॉर्ड क्रमांक चार मधील प्रत्येक गल्लीत आणि चौकात सध्या एकच चर्चा रंगली आहे, ती म्हणजे भाजपचे चारही उमेदवार विजयी होणार. निरंजन आवटी यांच्या कार्यकाळात झालेल्या विविध विकास कामांमुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून पुन्हा एकदा प्रभाग चारमध्ये भाजपचे कमळ फुलणार असा ठाम विश्वास मतदार व्यक्त करत आहेत. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, प्रकाश व्यवस्था आणि मूलभूत सुविधांमध्ये झालेल्या सुधारणा हीच या प्रचाराची जमेची बाजू ठरत आहे. येत्या पंधरा तारखेला पॅनल टू पॅनल मतदान होणार असून भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार निवडून येतील असा विश्वास नागरिक सभांमध्ये नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे.